गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी आणि मम्मी आता निघालो आहे. खूप थंडी पडली आहे मुंबईमध्ये आणि आज आम्ही चिंबोरे घ्यायला आलो आहे. तर बघूया कशी चिंबोरे आहेत आणि आज काहीतरी स्पेशल होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या अवतारात जाऊ नका, उठून उठून निघाले मी. आज मम्मा काय स्पेशल बनवणार आहे चिंबोऱ्याचं आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघूया. चला, मस्त जिवंत खेकडे आहेत, बघू शकता.
थंडी पडली ना, हो.
थंडी पडते ना त्याच्यामुळे.
हम्म, अजिबात नाही.
आणि इकडे आईकडे खूप सारे मासे आहेत, बोंबील, पॉपलेट, हा बांगडा आहे ना, बांगडा, कर ही कर्दी आहे ना,
हो.
कोळंबी,
कोळंबी, कोळंबी.
सफेद कोळंबी.
सफेद.
तर आज आलोय आम्ही संगीता वहिनींकडे मच्छी घ्यायला. नमस्कार मित्रांनो, लेकीनी तुम्हाला सांगितलं की आज आम्ही चिंबोऱ्या आणतोय. तर बघा खूप दिवसांनी मस्त अशा चिंबोऱ्या मिळाल्यात. पहिल्यांदाच म्हणाल ना तर मुंबईमध्ये अशी थंडी जाणवते आणि म्हटलं चला आज मस्त चिंबोऱ्या मिळाल्यात तर चिंबोऱ्यांचं काहीतरी आज स्पेशल करूया. चिंबोऱ्या बघा जर आपण घेणार असेल तर जर ह्या तोडून जर आणलेल्या नसतील तर ह्या बघा कशा ह्या नांगड्यामध्ये जर आपला हात किंवा बोट अडकलं तर ते अगदी तोडून काढतात. त्याच्यामुळे चिंबोऱ्या जर तुम्हाला तोडता येत नसतील तर तुम्ही बाहेरूनच तोडून आणा. तर बघा आता ही चिंबोरी आपण अगोदर तोडून घेऊया. तोडून घेण्यासाठी ना फार काही नाही आहे, अगदी सोपं आहे, फक्त व्यवस्थित जमलं पाहिजे. तर बघा चिंबोऱ्या आहे ना शक्यतो पाय बाहेरूनच तोडून आणायचे, कारण जर आपल्याला घरात नाही जमले तर एकाचं दोन होतं. मी बऱ्याच रेसिपीमध्ये चिंबोऱ्यांचे पाय दाखवलेले आहेत म्हणजे तोडताना. बघा किती कठीण आहे हे तोडणं. असेच बघा हे सगळे पाय आहेत ना ते मी अगोदर तोडून घेते आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिंबोऱ्या बघा एकदम ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे ही आज तारेवरची कसरत आहे.
बघा चिंबोरी एकदम अशी मस्त भरलेली आहे. तर बघा चिंबोरीच्या व्हिडिओमध्ये म्हणा चिंबोरी कशी साफ करायची हे मी दाखवलंय तुम्हाला. जर चिंबोरी साफ करायचा व्हिडिओ हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते मी, तुम्ही ते बघू शकता. तर मी अगोदर ह्या चिंबोऱ्या व्यवस्थित साफ करून घेते. बघा हे आपल्याला काढून घ्यायचंय आणि आता ही स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. चिंबोरीच्या आतमध्ये ना बघा एक पिशवी असते, पिशवी असते आणि ती आपल्याला साफ करायची असते, कारण त्याच्यामध्ये माती असते, तर ती ह्या बाजूला असते. तर असं आपण व्यवस्थित तिला अशी काढून घ्यायची आहे. हे बघा ही पिशवी अशी काढून टाकली की मग चिंबोरी खाण्यासाठी खरंच मजा येते आणि मुलंही अगदी व्यवस्थित खाऊ शकतात. तर बघा आपल्या चिंबोऱ्या अशा मस्त साफ करून झालेल्या आहेत. त्यांचे पाय मी असे वेगळे काढून घेतलेले आहेत. आणि बघा अशा सगळ्या चिंबोऱ्या साफ करून झाल्यात. आता आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो ह्या मी वेगळ्या काढलेल्या आहेत आणि ह्याची एक अशी जबरदस्त recipe येणार आहे. तर मंडळी ह्याची recipe ही पुढे येणार आहे, मी फक्त साफ करून घेतल्यात आणि ही recipe अगदी आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये येईल, तर विसरू नका बघायला. साहित्य म्हणाल ना तर इकडे घेतले शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची हळद, शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला, थोडंसं कोकम घेतलेलं आहे, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलंय, दोन हिरव्याच पण लाल झालेल्या मिरच्या, एक टॅमॅटो घेतलाय आणि एक कांदा घेतलाय. कांदा आपल्याला अगदी आहे ना बारीक कापून घ्यायचा आहे. तर बघा चिंबोरे आपल्या साफ करून स्वच्छ झालेले आहेत. त्याच्यानंतर आपलं साहित्यसुद्धा तयार आहे. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आणि बघा लसूण, तर लसूण आहे ना टेचून घ्यायची आहे. खरं म्हणाल ना कुठलंही वाटण घाटण न करता अगदी छान चिंबोऱ्यांची ही recipe तयार होते. बघा तेल टाकून आहे ना तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचंय. तर बघा तेल तापलेलं आहे, लसूण टाकते. लसूण टाकली ना की लगेचच आपल्याला जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकून घ्यायचाय.
मित्रांनो, कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही टॅमॅटोच्या ऐवजी आहे ना ओल्या खोबऱ्याचा वापर करू शकता. आता बघा, जी हळद घेतली आहे ती हळद टाकते. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला. मिरच्या ज्या घेतल्या त्या मिरच्या टाकते आणि आत्ता जो टॅमॅटो घेतलाय तो टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटो टाकल्यानंतर लगेचच मीठ टाकतेय बघा, म्हणजे छान असा आपला मसाला आहे ना एकत्र मिळून येईल. बघा, तेल छान असं बाजूला झालंय. आता ज्या चिंबोऱ्या घेतल्यात त्या एक एक ह्याच्यामध्ये मस्त मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. बघा, आपल्या चिंबोऱ्या ना असा व्यवस्थित मसाला लागलेला आहे. गॅसची फ्लेम आहे ना मी स्लो केली होती, कारण मसाला करपू शकतो. आता बघा, आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, कारण आपल्या चिंबोऱ्या पण शिजल्या पाहिजेत आणि आपला मसाला सुद्धा छान शिजला पाहिजे. एवढ्या आपल्या चिंबोऱ्या भिजतील इतकं आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. एकदा परत बघा, एकदा हलवून घेते आणि गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवूनच झाकण लावून एक पाच मिनिटासाठी फुल गॅसवर शिजून द्यायचे. चिंबोऱ्यांचे हे जे नांगडे आहेत ते मी बाजूला ठेवलेले आहेत. हे थोड्याशा पाण्यामध्ये उकळून घेणार आहे, म्हणजे बॉईल करून घेणार आहे. तर बघा, ह्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढंच आपल्याला अगदी म्हणजे थोडंसंच पाणी टाकून आपल्याला ते बॉईल करून घ्यायचे.
तर बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला आहे ना हे छान असे मंद गॅसवरती शिजून घ्यायचंय. तुम्ही इथे कांद्याचा वापर सुद्धा जास्त करू शकता. आता बघा जे कोकम घेतलंय ना ते कोकम टाकून घेते आणि आता मंद गॅसवरती ह्याला छान शिजून द्यायचंय. आता बघा चिंबोऱ्यांचे जे नांगडे घेतले ते मी टोपामध्ये शिजत ठेवलेत, म्हणजे हे आता आपल्याला शिजून घ्यायचंय. झाकण लावून अगदी फुल गॅसवरती शिजून घेते. तर बघा आपण जे नांगडे शिजत टाकले होते ते पण असे आता छान शिजलेत. हे पूर्ण पाणी आपल्याला आहे ना सॉरी पाण्यामध्ये आहे ना आपल्याला हे छान असे शिजून घ्यायचे. तर बघा आपल्या चिंबोऱ्या सुद्धा बघूया किती छान शिजतायत. बघा कलर सुद्धा किती अप्रतिम आलाय आणि मसाला सुद्धा बघा. तर आता आपल्याला हे आटवून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला अगदी थपथपीत करून घ्यायचंय, त्याच्यामुळे झाकण लावून एक पाच मिनिटासाठी शिजून देते. इकडे बघा कांदा भाजून घेतलाय, सुकं खोबरं भाजून घेतले, कोथिंबीर, मिरच्या घेतल्यात, थोडासा आल्याचा तुकडा घेतलाय आणि को लसूण घेतलेली आहे. तर आता हे सगळं बारीक करून घेते. तर बघा आपले हे नांगडे जे आपण शिजत ठेवले होते ते आता झालेले आहेत. गॅस बंद करते आणि थंड होऊन देते. पाणी बघा सगळं आटलेलं आहे त्याच्यातलं. तर बघा मसाला जो घेतलाय ना तो अगोदर बारीक करून घेते. मंडळी आपण व्हिडिओ सगळेच बघतो, लाईक करायचं राहून जातं, तर कोणी अजूनपर्यंत लाईक केलेलं नसेल आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल तर सबस्क्राईब करा. बघा खोबरं आणि कांदा थोडासा जाडसर वाटून झालेला आहे, तर जो हिरवा मसाला घेतलाय तो आता आपण वाटून घेऊया. मंडळी खरं म्हणाल ना तर पाट्यावरच्या मसाल्याला खरंच अप्रतिम चव असते. तर बघा लसूण घेतली ती लसूण टाकून घेते. कोथिंबीर आहे ना मी काड्यांसकट घेतली होती, म्हणजे कवळे देठ सुद्धा घेतले होते. तर बघा आल्याचा तुकडा आणि जी मिरची घेतली आहे ती मिरची टाकून घेते.
खाणारे खवय्ये असले ना की बनवणाऱ्याला सुद्धा एक उत्स्फूर्तपणा म्हणजे आनंद येतो. आणि पाट्यावरचं जेवण असेल ना तर आ हा लाजवाब, खरंच खूप सुंदर लागतं. तर बघा आता हा मसाला आहे ना मी पूर्ण वाटून घेते अगोदर आणि मग आपण पुढच्या तयारीला लागूया. पाट्यावरचा मसाला आहे ना थोडासा जाडा भरडाच असतो, अगदी मिक्सरसारखा बारीक होत नाही, पण खाण्यासाठी चव मात्र म्हणाल ना तर अप्रतिम येते. पूर्वीच्या काळी आहे ना आपली आजी, पणजी आणि आई ह्या अगदी पाट्यावर वाटायच्या आणि खरंच त्या जेवणाला चवसुद्धा अप्रतिम असायची. म्हणजे आज आपण कितीही मसाले टाकले ना तरी त्यांच्या हातची चव ही आपल्या जेवणाला, आजच्या जेवणाला येत नाही. मसाला बघा आपला आता बारीक वाटून झालेला आहे. तर बघा हा चिंबोऱ्यांचा रस्सा बनवते आणि ना मी खोबरं कांदा भाजलं होतं, तेच तेल बाकी होतं, तर ते तेलाचा त्या तेलाचा वापर करते. त्याच्यात थोडंसं तेल टाकते. तेल छान आपण तापवून देणार आहोत. रशासाठी साहित्य बघा, शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला, त्याच्यानंतर शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची हळद, मीठ घेतले. हे चिंबोऱ्यांचे जे छोटे नांगडे होते ते वाटून घेतले, त्याचं पाणी करून घेतले आणि इकडे जो आपण मसाला केलाय तो मसाला घेतलेला आहे. तेल बघा छान तापले, लसूण टेचून घेतले, ती लसूण टाकते अगोदर. लसूण अशी मस्त खमंग तडकली पाहिजे. थोडंसं बघा हिंग टाकते, अगदी थोडंसं टाकते. आता बघा जो मसाला आपण वाटून घेतलाय तो मसाला टाकते तेलामध्ये.
मसाल्यातलं बघा कांदा खोबरं हे छान असं खरपस भाजून घेतलेलं होतं. गॅसची फ्लेम बघा मी स्लो ठेवली आहे आणि आता आपला जो घरगुती मसाला आहे आणि जी घरगुती मसाल्याची हळद आहे ते आपण टाकून घ्यायची आहे ह्या वेळेलाच, म्हणजे आपला मसाला आणि आपले गरम मसाले म्हणजे मसाले हे छान फ्राय होतात. मग आपला मसाला इतका खमंग फ्राय झालाय ना की एक नंबर सुगंध येतोय. आता बघा मी गॅसची फ्लेम फुल केली आहे. मसाल्याचं जे पाणी निघाले म्हणजे पाटा धुतलेलं तेच पाणी अगोदर टाकून घेते आणि थोडासा आपल्याला मसाला आहे ना याच्यात शिजवून घ्यायचा आहे. बघा एक दोन मिनटं आहे ना मंद गॅस करून आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे मसाला असा मस्त तेलामध्ये शिजला जाईल. तर बघा मसाला बघूया आपला, आहा कलर सुद्धा बघा आणि तेल सुद्धा असं छान बाजूला झालेलं आहे. तर गॅसची फ्लेम बघा आता मी फुल करते, कारण ज्यावेळेस मी झाकण ठेवलं होतं तेव्हा म्हटलं गॅसची फ्लेम आहे ना ती मी स्लो केली होती. बघा मसाला आपला अगदी अप्रतिम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी गरम पाणी केले, ते गरम पाणी टाकते. त्याच्यानंतर बघा जे छोटे नांगडे होते त्याचे जे टेचून घेतलं आणि त्याचं पाणी काढलेलं आहे ते पाणी टाकते. बघा मी वरच्यावर पाणी टाकलं, जे खाली टेचून राहिलेलं जे असं थोडंसं कच असते ती बघा अशी बाजूला झालेली आहे, म्हणून वरच्यावर हे पाणी टाकलं. तर बघा जितकं पाणी पाहिजे होतं ना तितकं पाणी टाकले. आता चवीनुसार मीठ टाकते. मीठ आपल्या सवयीनुसार म्हणजे आवडीनुसार टाकायचं आहे, कमी जास्त, कोणाला कमी लागतं तर कोणाला जास्त लागतं. थोडंसं बघा कोकम टाकते. बघा ज्या चिंबोऱ्या बाजूला ठेवल्या होत्या त्या चिंबोऱ्या सोडते याच्यामध्ये. मी माझ्या लेकीसाठी ना दोन मोठे जे नांगडे होते ते ठेवले होते.
आणि आता मस्त ह्यांना असं उकळून द्यायचंय. तर बघा आता आपल्याला हे छान असं शिजून घ्यायचंय. तर आता ह्या चिंबोऱ्या बघूया आपण. वाव, बघा आता थोडी कोथिंबीर टाकून हलवून घेऊया आणि गॅस बंद करूया. बघा कांदा सुद्धा आपला छान असा मेल्ट झालाय. कांदा टोमॅटो कुठलंही वाटण घाटण न करता अगदी छान तयार झाले. तर गॅस बंद करते. तर बघा मस्त अशा आपल्या चिंबोऱ्या छान आहे ना शिजून देऊया. खमंग सुगंध म्हणाल ना तसा सुटलेला आहे. आहा, एक नंबर. तर बघा आता हे छान थंड झालेले आहेत. आता हे आपण आहे ना फोडून घेतो, फोडून घ्यायचे आहेत छान. हे बघा मस्त थंड झालेत. बघा व्यवस्थित हे असं बाजूला निघते, म्हणजे आपल्याला हे मांस मांस आहे ना ते व्यवस्थित असं बाजूला काढून घ्यायचंय. तर बघा हे असेच आहे ना सगळे मी अगदी काढून घेते सगळं हे मांस आणि मग तुम्हाला संपूर्ण दाखवते की आपल्याला हे किती मिळाले, ह्याच्यामध्ये किती निघाले ते. असं आयतं दिलं ना तर ते खाण्याला सुद्धा खूप मजा असते. हं, मग काय म्हणतात, तुम्हाला ही आयडिया कशी वाटली? तर बघा आपला रस्सा सुद्धा खूप छान झालाय तयार. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. बघा जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही, आणि थंडीमध्ये म्हणाल ना तर त्याचा स्वाद एक नंबर येतो. तर गॅस बंद करून पाच मिनिटं आपण असंच ठेवून देऊया. खेकड्याचे पाय बघा शिजवले होते, त्याचं असं मस्त एवढं मांस निघालेलं आहे. अगदी मुलांना आवडेल अशी ही recipe आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील, कारण सगळं काढलेलं आहे. तर बघा आपलं अगदी साहित्य तयार आहे. इकडे दोन कांदे कापून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो कापून घेतलेत, आपल्या खेकड्यांचं जे पाय ते मांस आहे, त्याच्यानंतर इकडे घेतले दोन मिरच्या कापून घेतल्यात, लसूण घेतली आहे, मुठभर कोथिंबीर घेतली आणि शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला. त्याचबरोबर आहे ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. आता बघा मी हे छोट्याशा कढईत बनवते कारण अगदी थोडंसं आहे. बघा तेल छान आपलं तापलंय. कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकायचा आहे अगोदर.
त्यानंतर बघा थोडीशी कोथिंबीर टाकते अगोदर. लसूण जी टेचून चिरून घेतली आहे ती टाकते. हिरवी मिरची कापून घेतलेली. बघा कांदा आपला हलकासा लालसर झालेला आहे. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे, हा टाकून घेते. टॅमॅटो कापून घेतलेला टॅमॅटो टाकून घ्यायचंय. बघा टॅमॅटो टाकल्या टाकल्या आपल्याला लगेचच मीठ टाकायचंय. बघा आपल्या चवीनुसार हे मीठ टाकायचंय. तर बघा आपला मसाला असा छान मिक्स झालाय आणि तेल सुद्धा बघा छान असं बाजूला येत चाललेलं आहे. आता जी कोथिंबीर कापून घेतली आहे ना ती कोथिंबीर टाकतीये. कोथिंबीरच्या दांड्यासकट मी कोथिंबीर घेतली होती, कारण कोथिंबीरच्या दांड्यांचा एक स्वाद आहे ना तो अप्रतिम येतो, पण दांड्या ह्या कवळ्या असाव्यात ह्याची काळजी घ्यायची. बघा छान आपला असा मसाला तयार झालाय. आणि आता जे आपण खेकड्यांच्या नांग नांगडी जे शिजून घेतल्या होत्या ते टाकूया आणि मस्त असं फ्राय करून घेऊया. मग सांगा तुम्हाला जर हे असं खायला दिलं तर आवडेल की नाही? तर मंडळी तुम्हाला आजची ही recipe कशी वाटतेय कमेंटमध्ये नक्की कळवा. छान छान कमेंट द्या. मग आता एक पाच मिनिटं आपल्याला ही छान अशी फ्राय करून घ्यायची. तर बघा आपलं हे सुद्धा मस्त असं चिंबोऱ्यांची चटणी म्हणजे चिंबोऱ्यांच्या पायांची चटणी अशी मस्त तयार झाली.
गॅस बंद करूया. एक दोन मिनटं फक्त आहे ना आपण चालू ठेवूया आणि दोन मिनिटांनंतर गॅस बंद करूया. याच्याबरोबर आहे ना गरम गरम भाकरी, म्हणजे नाचणीची भाकरी जर असेल ना तर आहा एक नंबर खरंच. तर बघा खेकड्यांची चटणी आपली अशी छान तयार झाली. गॅस बंद करते आणि थंड होऊन देते. तर बघा आपला चिंबोरीचा रस्सा आहा एक नंबर आहे की नाही. चिंबोऱ्याची भाजी केली होती बघा किती छान झाली आहे. आणि चिंबोऱ्यांच्या पायाची चटणी. तर बघा अगोदर आपला भात मस्त असा बघा चिंबोरीचा रस्सा. तर बघा चिंबोऱ्यांचा जो मसाला केला होता तो असा मस्तपैकी. बरोबर बघा गरमागरम भाकरी, चिंबोऱ्याच्या पायाचं केलेली चटणी आणि मच्छीचं जेवण म्हटलं की सोलकढी ही पाहिजेच. तर बघा सोलकढी, तोंडी लावणीला कांदा आणि टमॅटो. तर बघा इकडे बनवलाय चिंबोरीचा झणझणीत रस्सा, त्याच्यानंतर इकडे बनवलंय चिंबोरीचा मसाला. हा कोणतंही वाटण घाटण न करता अगदी कांदा टमॅटोत बनवलेला आहे. त्याच्यानंतर चिंबोरीच्या पायांची चटणी बनवलेली आहे. इकडे सोलकढी, भात, कांदा आणि टमॅटो. इकडे बनवले ज्वारीची भाकरी. तर मंडळी आज बनवलेली पूर्णपणे खेकड्याची recipe, ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हाला ही डिश कशी वाटली, आवडली असेल तर लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, तर हाईप देऊन तुमचं मत नोंदवा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thank you.
आज माझी भावंड आली आहेत, एक त्यांच्यासाठी मस्त सरप्राईज आम्ही केलेला आहे. अमय आणि यश आज सांगणार आहेत की आजची डिश कशी झाली आहे.
खेकड्याची ठेचा ना, चटणी
चटणी चटणी
चटणी ठेचा.
हम्म, खूप मस्त झाले, भारी झालंय.
मस्त आला एकदम. तिखट एकदम झणझणीत आहे. म्हणजे असं आम्हाला लागतं, आम्ही आता मालवणी आहोत तर आम्हाला झणझणीत लागतं लागतं
प्रॉपर. हा,
<laughs>
खायला.
खूप मस्त बनवलंय खरंच.
मी बनवले.
हो का?
<laughs>
आपण रस्सा ट्राय करून बघूया थोडा.
अच्छा.
रस्सा पण मस्त वाढली आहे, तो आपण पिऊन बघतो, म्हणजे सर्दी पळवायला पाहिजे तसा मस्त वाटतोय.
हम्म. हो. चालेल.
मस्त लागलं.
हम्म, खूप मस्त आलं.
खरंच मस्त आहे. चालेल.
आम्ही पोटभर खातो,
<laughs> तुम्ही पण एन्जॉय करा.
तुम्ही पण या, एन्जॉय करा.
तुम्ही पण हे ट्राय करा नक्की घरी बनवून. नंबर झालाय. मी त्याचा म्हणजे मजा घेतो.
आम्ही एन्जॉय करतोय आता.
<laughs>
<laughs> मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल या दोघांची रिॲक्शन. तर ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा तुमच्या घरी आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की कशी झाली आहे आणि सबस्क्राईब करा. Thank you.